सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे. फक्त नवरात्रासाठी नाही तर एरवीही तुम्ही देवीची उपासना कशी करायची आणि नवरात्रामध्येही कशी करायची याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. हीच उपासना तुम्ही जर दर शुक्रवारी किंवा रोज केली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कधीही कुठली गोष्ट कमी पडणार नाही. धनधान्याने तुमचं घर सतत भरलेलं राहील. सुख, शांती, समाधान अखंड घरामध्ये राहील. तर ही देवी उपासना तुम्ही सतत करावी, नवरात्रातही करावी. ती कशी करायची? देवीला गजरा, वेणी ही रोज व्हावे. तुम्ही नवरात्रामध्ये माळ तर अर्पण करताच फुलांची, पण देवीसाठी गजरा, वेणी किंवा लाल रंगाचा गुलाब त्याला थोडंसं अत्तर लावून जर वाह वाहिला तर तुमच्या कुंडलीतले मंगळ आणि शुक्र ग्रहाचे सगळे दोष हे निघून जातात व तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी मदत होते. तर देवीला रोज किंवा दर शुक्रवारी वेणी व गजरा किंवा लाल गुलाब व्हावा. देवी महात्म्य हा ग्रंथ शुक्रवारी रोज एक अध्याय वाचावा किंवा दर शुक्रवारी एक अध्याय वाचावा. आता मी एक मंत्र देणार आहे. हा एक चमत्कारी मंत्र आहे. या मंत्राच्या जपाने तुम्हाला तुमच्या कुलदेवीची कृपा, महालक्ष्मीची कृपा सतत लाभते. तो मंत्र असा आहे, नवदुर्गेचा मंत्र आहे, त्यामध्ये तिन्ही देवींचा समावेश आहे. तिन्ही देवी कोणत्या? तर महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली. तर तुम्ही नक्की हा मंत्र जपावा आणि आपले कल्याण करून घ्यावे. हा मंत्र असा आहे, ओम जय जय अंबे सिंहवाहिनी दुःख निवारी प्रगट महानी ओम श्रीम नमः. परत सांगते ऐका. ओम जय जय अंबे सिंहवाहिनी दुःख निवारी प्रगट महानी ओम श्रीम नमः असा हा मंत्र आहे. त्याशिवाय अतिशय चांगले अनुभव देणारे श्री गजगौरी कवच आणि श्री कुंजिका स्तोत्र रोज संध्याकाळी वाचावे. जेवढे जमेल तेवढे वाचावे किंवा सात वेळा तरी वाचावे. याने तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी निवास करेल. तुम्हाला सुख, शांती, समाधान, आयु, आरोग्य, ऐश्वर लाभेल. सर्व अडचणी, सर्व दुःख दूर होतील. या मंत्रामध्येच देवीने म्हटलेलं आहे की दुःख निवारी प्रगट महानी ओम श्रीम नमः.
तरी आपण नक्की याचा लाभ घ्यावा. रोज आपण देवीची उपासना करावी. आपल्याला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.